शिवसेना ही फुटलेली नाही, शिवसेना ओरिजिनल ही आमची आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना आम्हाला नाव दिलं, धनुष्यबाण शिवसेनेचे चिन्ह आहे ते आम्हाला दिलं, त्यामुळं शिवसेना फुटली असं कोणी म्हणू शकत नाही. ओरिजिनल शिवसेना नियमानं, कायद्यानं, घटनेनं ज्यांना त्याच्यावर निर्णय घेण्याचा अधिकार आहे त्या माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं आमच्याकडे दिलेली आहे. ही उबाठा गटाची मंडळी त्याच्यावर कोर्टात गेली, कोर्टाने पण त्यांचं ऐकलं नाही. राज्य न्यायानं चालतं, घटनेनं चालतं, कायद्यानं चालतं. आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही योग्य निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं ज्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारापासून बाजूला गेले सत्तेसाठी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदासाठी, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब म्हटले होते काँग्रेसला बरोबर घेणार नाही, काँग्रेस बरोबर जाऊ देणार नाही, माझ्या पक्षाची मी काँग्रेस होऊ देणार नाही. हे वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शब्द होते. त्याच्या बरोबर उलटी कृती ही उबाठा गटाने केली. सत्तेसाठी ज्यांच्या विरुद्ध लढले त्यांच्याबरोबर जाऊन सत्तेत बसले. त्यामुळं शिवसेनेच्या शिवसेना प्रमुखांच्या ज्वलंत हिंदुत्वाच्या विचाराशी प्रतारणा कुणी केलेली आहे याचं आत्मपरीक्षण अशा पद्धतीने टीका करणाऱ्यांनी करावं. Okay, thank you.